नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. दिल्लीच्या स्फोटात जखमी झालेल्या रुग्णाला रुग्णालयात जाऊन भेट घेत माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी सर्वांच्या लवकर बरे होण्याची प्रार्थना करत कट रचणाऱ्यांना शिक्षा होईल असेही सांगितले. माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी लहान मित्रांसमवेत मनमोकळा संवाद साधत उत्साहवर्धक स्वरांमध्ये छत्रपती शिवराय आणि वंदे मातरमचा जयघोष केला.
कुठल्या वर्गात आहे? तू कुठल्या वर्गात आहे बेटा?
आता बातमी पक्षप्रवेशाची. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या विकासाभिमुख नेतृत्वावर विश्वास ठेवत मुरबाड, कर्जत, जामखेड, उत्तर कराड तालुक्यातील अनेक नेते, पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी माननीय प्रदेशाध्यक्ष आमदार रवींद्रदादा चव्हाण यांच्या उपस्थितीत भाजपामध्ये जाहीर पक्षप्रवेश केला. त्या सर्वांचे भाजपतर्फे हार्दिक अभिनंदन. माननीय प्रदेशाध्यक्ष आमदार रवींद्रदादा चव्हाण यांच्या नेतृत्वात मुंबईतील सांताक्रूज पूर्व येथील ताज सांताक्रूज हॉटेलमधील सर्व कर्मचाऱ्यांनी भाजप प्रणित अखिल भारतीय कामगार कर्मचारी संघटनेचे सदस्यत्व स्वीकारले. सर्वांचे भाजपतर्फे हार्दिक अभिनंदन. गेल्या अकरा वर्षामध्ये देशातील मोबाईल निर्मिती क्षेत्राची भरभराट झाली आणि भारत तिसरा जगातील सर्वात मोठा निर्यातदार देश म्हणून उदयास आला. दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षातील पहिल्या सात महिन्यातच एकूण सोळा अब्ज डॉलर्ससह एवढ्या स्मार्टफोनची निर्यात झाली. सौर ऊर्जेपासून ते अणुऊर्जेपर्यंत देश आपली वीज निर्मिती क्षमता नवीन उंचीवर नेत आहे, माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी सांगितले. आता महाराष्ट्र भाजपा दीड कोटी सदस्यांचा पक्ष बनला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपचा सदस्य व्हायचं आहे का? तर तुमच्या फोनवरून आठ आठ शून्य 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 दोन शून्य दोन चार या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, eight eight zero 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 two zero two four या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत रहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.